मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या दहा हजार इंग्लिश वर्ड्स या सिरीजमध्ये. आजचा पहिला शब्द तुमच्यासमोर आहे फेस म्हणजे चेहरा. फेस म्हणजे काय? चेहरा. पुढे आहे फिक्स म्हणजे दुरुस्त करणे. फिक्स म्हणजे काय? दुरुस्त करणे किंवा एका जागेला फिक्स करणे, त्याला पण फिक्स म्हटलं जातं. पुढे आहे जनरल म्हणजे सर्वसाधारण. जनरल म्हणजे काय? सर्वसाधारण. पुढे आहे एज म्हणजे कडा. बघा, एज म्हणजे काय? कडा. पुढे आहे फॅक्ट म्हणजे तथ्य. फॅक्ट म्हणजे काय? तथ्य. पुढे आहे फ्लॅट म्हणजे सपाट. फ्लॅट म्हणजे काय? सपाट. पुढे आहे जेंटल म्हणजे सौम्य. बघा, जेंटल म्हणजे काय? सौम्य. पुढे आहे एज्युकेट म्हणजे शिक्षण देणे. एज्युकेट म्हणजे काय? शिक्षण देणे. पुढचा शब्द आहे फेअर म्हणजे न्याय. फेअर म्हणजे काय? न्याय. पुढे आहे फ्लोअर म्हणजे मजला. फ्लोअर म्हणजे काय? मजला. पुढे आहे गेट म्हणजे मिळवणे. गेट म्हणजे काय? मिळवणे. पुढे आहे एग म्हणजे अंडे. एग म्हणजे काय? अंडे. पुढे आहे फॉल म्हणजे पडणे. फॉल म्हणजे काय? पडणे. याचं दुसरं रूप आहे फेल आणि तिसरं रूप आहे फॉलन. फॉल, फेल, फॉलन तिन्ही रूप लक्षात ठेवा. पुढे आहे बघा फ्लावर म्हणजे फूल. फ्लावर म्हणजे काय? फूल. पुढचा शब्द आहे गर्ल म्हणजे मुलगी. गर्ल म्हणजे काय? मुलगी. पुढे आहे एट म्हणजे आठ. एट म्हणजे काय? आठ. पुढे आहे फॅमिली म्हणजे कुटुंब. फॅमिली म्हणजे काय? कुटुंब. पुढे आहे फ्लाय म्हणजे उडणे. फ्लाय म्हणजे काय? उडणे. याचं दुसरं रूप आहे फ्लेव आणि तिसरं रूप आहे फ्लोन. ठीक आहे, तिन्ही रूप लक्षात ठेवा. पुढे आहे गिव म्हणजे देणे. गिव म्हणजे काय? देणे. याचं दुसरं रूप आहे गेव आणि तिसरं रूप आहे गिवन. गिव, गेव, गिवन तिन्ही रूप लक्षात ठेवा. पुढे आहे बघा आयदर म्हणजे एकतर. आयदर म्हणजे काय? एकतर. फार म्हणजे दूर. फार म्हणजे काय? दूर. पुढचा शब्द आहे फॉलो म्हणजे अनुसरण करणे. फॉलो म्हणजे काय? अनुसरण करणे. पुढे आहे ग्लॅड म्हणजे आनंदी. ग्लॅड म्हणजे काय? आनंदी. पुढचा शब्द आहे इलेवन म्हणजे अकरा. इलेवन म्हणजे काय? अकरा. पुढे आहे फार्म म्हणजे शेत. फार्म म्हणजे काय? शेत. तर बघा मित्रांनो, आता फक्त मी मराठी शब्द विचारतोय. शेत, शेत, अकरा, अकरा, आनंदी, आनंदी, अनुसरण करणे, अनुसरण करणे, दूर, दूर, एकतर.
तर, एकतर, देणे, देणे, उडणे, उडणे, कुटुंब, कुटुंब, आठ, आठ, मुलगी, मुलगी, फूल, फूल, पडणे, पडणे, अंडे, अंडे, मिळवणे, मिळवणे, मजला, मजला, न्याय, न्याय, शिक्षण देणे, शिक्षण देणे, सौम्य, सौम्य, सपाट, सपाट, तथ्य, तथ्य, कडा, कडा, सर्वसाधारण, सर्वसाधारण, दुरुस्त करणे, दुरुस्त करणे किंवा चेहरा. आणि शेवटचा शब्द आहे चेहरा. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला हे सांगता येतात का बघायचे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा. Thanks for watching.